नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर गणपतराव जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. मी आज आपल्याशी एक नवीन विषय घेऊन येतो आहे. तो विषय म्हणजे 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहिलेली आहे, काँग्रेस पक्षाची कामगिरी कशी राहिलेली आहे. एकंदरीत निवडणुका म्हटल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष यासाठी सक्रिय असतात. विशेषतः 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहिलेली आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. 2014च्या नंतर भारतामध्ये अनेक राजकीय समीकरणं बदललेली आहेत. या बदलत्या समीकरणामध्ये देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे भक्कम सरकार आल्यामुळे गेली 60 वर्ष सत्तेत असलेल्या काँग्रेस पक्षाला एकंदरीत राजकीय अस्थिरता निर्माण झालेली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये सुद्धा काँग्रेसची अत्यंत पडझड झालेली होती. अशा अवस्थेमध्ये 2019च्या महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभेची जी काही काँग्रेसची स्थिती अगदी एका जागेवर समाधान मानण्यापुरती मर्यादित होती. त्यामुळे पुन्हा एकदा 2019च्या विधानसभा निवडणुकीचे जेव्हा वारे सुरू झाले, सर्वच पक्षांची राजकीय तयारी अधिक मोठ्या प्रमाणात होऊ लागलेली होती. यामध्ये काँग्रेससुद्धा या आघाडी घेण्याच्या मार्गावर होतं. पण काँग्रेसची सत्ता नसलेली अस्वस्थता, पक्षीय संघटनेतील अस्थिरता आणि नेतृत्वाबाबत असलेली जी काही कमकुवतपणा, या सर्वांच्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाबाबत एक वेगळं वातावरण तयार झालेलं होतं की एकंदरीत 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची जी काही वरचढ राजनीती होती, त्या वरचढ राजनीतीच्या समोर आपला ठाव ठिकाणा लागतो का नाही हा प्रश्न काँग्रेसच्या मनामध्ये सातत्याने भासत होता. आणि महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या प्रचार मोहिमेतून जनसंपर्क वाढवण्याला सुरुवात केलेली होती. एकंदरीत दुसरीकडे अनेक पक्षांनी आपल्या जनसंपर्क यात्रा वाढवत होत्या, तर त्याचमध्ये राष्ट्रीय काँग्रेसला सुद्धा अशा पद्धतीची भूमिका घेणं हे गरजेचं होतं. आणि ही गरज लक्षात घेऊन 2019च्या निवडणुका घोषित झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने सुद्धा आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निश्चय केला. आणि यामध्ये साधारणतः युती आणि आघाडी आणि तिसरी आघाडी अशा तीन पद्धतीने या निवडणुका लढवल्या गेल्या. या युतीमध्ये शिवसेना भाजप, तर आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष असं हे समीकरण होतं. या समीकरणामध्ये ज्या काही वाटाघाटी झाल्या होत्या, या वाटाघाटीमध्ये काँग्रेस पक्षाने 145 जागा आणि त्यामध्ये मग आपले आणि काही मित्रपक्षांना सोबत देऊन या निवडणूक लढवण्याचा निश्चय केला होता. या 145 जागासह राष्ट्रवादी काँग्रेसला 125 जागा आणि त्यामध्ये त्यांनी सुद्धा काही मित्रपक्षांना सोबत घेऊन जागा लढवण्याचा निश्चय केला होता. असे एकंदरीत 288 जागेमध्ये आघाडीने वाटाघाटी करून आपले मतदारसंघ निश्चित केले होते. त्यामध्ये काँग्रेस पक्षाला 145 जागापैकी 125 जागावर काँग्रेस पक्षाने आपले उमेदवार उभे केले आहेत. हे उमेदवार उभे करत असताना निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर काँग्रेसने जनसंपर्क यात्रा काढून संपूर्ण महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा प्रभाव आणि प्रचार आणि प्रसार नीती कशी असावी याबाबतचं एक जनमत तयार करण्याचा संपर्क केला आणि त्यातून काँग्रेसची जी प्रचार मोहीम होती ती जनसंपर्क यात्रेच्या निमित्ताने देशभरातील संपूर्ण काँग्रेसचे नेते भारतामध्ये जिथे जिथे प्रभावी नेतृत्व म्हणून काम करतात अशा सर्व नेतृत्वांना महाराष्ट्राच्या राज्य निवडणुकीसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी पाचारण करण्यात आले आणि त्यांच्या प्रचारसभा झाल्या. या प्रचारसभेतून एकंदरीत 125 मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार उभे होते. या 125 मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी जी काही आघाडीच्या माध्यमातून कामगिरी केलेली आहे, हा कामगिरीचा आढावा लक्षात घेतला तर 2019च्या निवडणुकीतील काँग्रेस पक्षाची कामगिरी कशी आहे हे आपल्याला लक्षात येईल. एकंदरीत 125 मतदारसंघापैकी काँग्रेसला केवळ 44 जागावर समाधान मानावे लागले आहे. कारण 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हा चौथ्या स्थानी असलेला पक्ष होता. एकूण 288पैकी 44 जागा काँग्रेसला विजयी प्राप्त करता आल्या. त्यामध्ये दुसऱ्या स्थानावरची संख्यासुद्धा लक्षात घेतली तर जवळपास 73 जागेवर काँग्रेस हे दुसऱ्या स्थानी होतं. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा पक्ष हा दुसऱ्या स्थानी असलेला पक्ष म्हणून आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण झालेल्या मतदानापैकी काँग्रेसला 8,75,000, सॉरी, 87,52,199 एवढे मतं मिळालेली आहेत. साधारणतः हा झालेल्या मतापैकी 15.77% हा मताचा टक्का आहे. 2014च्या तुलनेमध्ये काँग्रेसला 2019च्या निवडणुकीमध्ये 7,43,945 मते कमी मिळालेली आहेत. मात्र इथे 2ने त्यांच्या आमदारांची संख्या वाढलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या संपूर्ण 288 मतदारसंघाचा जर विचार केला आणि विशेषतः प्रांतनिहाय विचार केला तर काँग्रेस पक्षाची कामगिरी कशी राहिलेली आहे हाही एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा असतो. म्हणून मराठवाड्यामध्ये एकूण 46 जागा आहेत.
या 46 जागेपैकी केवळ 8 जागेवर मराठवाड्यामध्ये काँग्रेस पक्षाला विजय प्राप्त करता आलेला आहे. विदर्भामध्ये एकूण 62 जागा आहेत. 62 जागेपैकी केवळ 15 जागेवर काँग्रेसला विजय प्राप्त करता आला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण 70 जागा आहेत. पश्चिम महाराष्ट्रातल्या 70 जागेपैकी केवळ 12 जागेवर काँग्रेस पक्ष विजयी झालेला आहे. मुंबईमध्ये एकूण 36 जागा आहेत. 36 जागापैकी केवळ 2 जागेवर काँग्रेस पक्षाला विजयी होता आले आहे. ठाणे आणि कोकणमध्ये 39 जागा आहेत. या 39 जागेपैकी केवळ 2 जागेवर काँग्रेस पक्ष विजयी, त्यांना 2 उमेदवार विजयी करता आले आहेत. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 45 जागा आहेत. या 45 जागेपैकी केवळ 5 जागेवर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. एकंदरीत जर महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती पाहिली तर काँग्रेस हा एकंदरीत चौथ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून कामगिरी करत असताना काँग्रेसचे पहिल्या स्थानावर असले किंवा विजयी उमेदवार असलेले मतदारसंघ कोणते आहेत हाही एक अधिक महत्त्वाचा भाग आहे. कारण जेणेकरून विजयी मतदारसंघाची जर आम्हाला पाहणी करता आली किंवा ते लक्षात घेता आलं तर आम्हाला पुढच्या काळामध्ये त्या संदर्भातली जी काही चूक झाली आहे ती दुरुस्त करता येऊ शकते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न राजकारणामध्ये असू शकतोय. म्हणून नवापूर, धुळे ग्रामीण, रावेर, मलकापूर, रिसोड, अमरावती, तिवसा, दर्यापूर, देवळी, सावनेर, उमरेड, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर, साकोली, खामगाव, राजुरा, ब्रह्मपुरी, वरोरा, हदगाव, भोकर, नांदेड दक्षिण, देगलूर, पाथरी, जालना, शहापूर, वांद्रे पूर्व, धारावी, मुंबादेवी, पुरंदर, भोर, संगमनेर, श्रीरामपूर, लातूर ग्रामीण, लातूर शहर, सोलापूर शहर मध्य, कराड दक्षिण, कोल्हापूर दक्षिण, करवीर, कोल्हापूर उत्तर, हातकणंगले, पलूस, कडेगाव, जत या 288 मतदारसंघामध्ये केवळ 44 मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार हे पहिल्या स्थानी राहून विजयी झालेले आहेत. तर दुसऱ्या स्थानी सुद्धा काँग्रेसची कामगिरी अधिक महत्त्वाची राहिलेली आहे. एकंदरीत 288 मतदारसंघामध्ये काँग्रेसचे 73 ठिकाणी दुसऱ्या स्थानी असलेले उमेदवार हे अधिक महत्त्वाची कामगिरी केलेले आहेत. म्हणजे हे दुसऱ्या स्थानी असलेले मतदारसंघ कोणते आहेत त्याही मतदारसंघाचा आढावा या प्रस्तुत विवेचनामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये दुसऱ्या स्थानी असलेले मतदारसंघ जर आम्ही लक्षात घेतले तर हे अधिक आहेत. 73 ठिकाणी काँग्रेसला दुसऱ्या स्थानाचे मत प्राप्त झाले आहेत. एकंदरीत दुसऱ्या स्थानाचे प्रभाव काँग्रेसला अधिक महत्त्वपूर्ण राहिलेला आहे. यामध्ये शहादा, नंदुरबार, चिखली, मेहकर, जळगाव जामोद, अकोला पश्चिम, धामणगाव रेल्वे, अचलपूर, आर्वी, वर्धा, नागपूर पश्चिम दक्षिण, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, कामठी, गोंदिया, आरमोरी, गडचिरोली, बल्लारपूर, चिमूर, वणी, राळेगाव, यवतमाळ, आर्णी, उमरखेड, नांदेड उत्तर, नायगाव, मुखेड, हिंगोली, परतूर, फुलंब्री, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, चांदवड, नाशिक मध्य, पालघर, अंबरनाथ, ओवळा माजिवडा, कोपरी पाचपाखाडी, बोरीवली, दहिसर, विक्रोळी, जोगेश्वरी पूर्व, कांदिवली पूर्व, चारकोप, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, विलेपार्ले, चांदिवली, चेंबूर, कुर्ला, कलिना, वांद्रे पश्चिम, सायन कोळीवाडा, वडाळा, वरळी, मलबार हिल, कुलाबा, महाड, शिवाजीनगर, कसबा पेठ, शिर्डी, निलंगा, औसा, उमरगा, तुळजापूर, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, राजापूर, सांगली अशा एकंदरीत 73 मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्या स्थानी राहून प्रतिस्पर्धी पक्षाच्या विरोधामध्ये चांगली लढत दिलेली आहे. म्हणून एकंदरीत 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची कामगिरी ही 125 मतदारसंघामध्ये अधिक लक्षणीय राहिलेली आहे. त्यामध्ये 144 मतदारसंघामध्ये पहिल्या स्थानावर तर 73 मतदारसंघावर दुसऱ्या स्थानावर राहून या निवडणुकीमध्ये काँग्रेसने आपले स्थान किंवा आपली कामगिरी ही दाखवून दिलेली आहे. आता निश्चितच येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये या काँग्रेस पक्षाची कामगिरी कशी राहणारी आहे हे आम्हाला पाहण्यासाठी निश्चितच 2019च्या राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या कामगिरीची भूमिका कशी राहिली आहे या भूमिकेनुसार 2024च्या राज्य विधानसभा निवडणुकीतील भूमिकेचं आपल्याला अधिक स्पष्टपणे विश्लेषण आणि तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी अधिक सोपं असणार आहे. धन्यवाद.